नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 9 सप्टेंबर 2025 रोजीचा मी तुम्हाला धुळ्यामधील गावरानी बकरी बाजार दाखवणार आहे. आज स्पेशल बाजारामध्ये मित्रांनो बच्चे भरपूर दिसत आहे, तुम्ही नजर मारू शकता. टोटल हे गावरानी बच्चे. हे बघा मित्रांनो, आपण राजस्थान बच्चेमध्ये काम करत असतो आणि तरी बऱ्याच लोकांना गावरानी बच्चे घ्यायचे असतात, ते मला फोन करत असतात की आम्हाला गावरानी बच्चे पाहिजेत असं तसं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे गावरानी बच्चांचा. तुम्ही पाहू शकता गावरानी बच्चे वगैरे तर तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा, आजचा 9 सप्टेंबर 2025 रोजीचा धुळे मधला बाजार आहे. नमस्कार दादा, नमस्कार मित्रांनो. बऱ्याच लोकांना अजून जे मला कॉन्टॅक्ट करत असतात राजस्थानी बोकडसाठी की नेमकं धुळं कुठे हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. तर धुळं मित्रांनो हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. धुळे, नंदुरबार आणि जळगाव तीन जिल्हे येतात.
आपली फौज आहे आकाश भाऊ.
हा, सगळे आपले भाऊ काही. हे बघा, विशाल भाऊ आहेत, त्यांच्यापाशी नेहमी तुम्हाला बच्चे वगैरे गावरानीमध्ये बघायला भेटतील. 2 मिनिटं विशाल भाऊ. तर मित्रांनो, धुळं बऱ्याच लोकांना माहिती आहे. नाशिकपासून 150 किलोमीटर आहे, संभाजीनगरपासून 150 किलोमीटर आहे, शिर्डीपासून 130 किलोमीटर आहे, जळगावपासून 100 किलोमीटर आहे. तर तुम्ही पाहू शकतात गावरानी बच्चे. विशाल भाऊ नमस्कार.
बोला भाऊ.
किती बच्चे आपल्यापाशी आता?
आपल्या का आता ते 30 एक बच्चे ते.
30 एक बच्चे आहे का? बरं, काय किमतीचे बच्चे आपल्यापाशी?
ते बाकीचे लहान भेटतील आपल्याला 4.5 प्रमाणे.
हे लहान 4.5.
हां, फायनल हा, त्याच्यामध्ये काही येईल.
काही नाही, हा फायनल
आणि मोठे भेटतील तुम्हाला 7.5ने, 7,500 प्रमाणे.
7.5 प्रमाणे. मित्रांनो, हा याच्यात करून घेऊ.
त्याच्यात करून घेऊ आपण.
मित्रांनो बघा, हे 7.5 सांगायचे, याच्यात होऊन जाईल. हां, हे बघा, जे कोणी मला कटिंग मार्केटसाठी फोन करत असतात तर त्यांना दाखवू शकतो मित्रांनो. हे बच्चे पण खूप भारी आहेत. विशाल भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
90 49 54 56 08.
90 49 54 56 08. विशाल गडरी, पारोळा.
हो. हो, फार.
हां, तर मित्रांनो यांचा नंबर दिलेला आहे मी. बरेच लोक मला फोन करत असतात की आम्हाला कटिंग मार्केटसाठी बच्चे पाहिजे, तर हे तुम्ही बच्चे पाहू शकता. यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. यांना सांगा की आम्हाला एवढा एवढा माल जर आठवड्याला लागेल तर तुम्हाला माल पोस्ट पण करू देऊ शकतात एक हिशोबात. फक्त एकदा तुम्हाला येऊन त्यांना व्हिजिट करून जावं लागेल. हे बघा, बच्चे वगैरे तुम्ही पाहू शकतात इथं. हो दादा नमस्कार. नमस्कार. इकडे दिसत आहे बच्चे. भाऊ, काय किंमत आहे बच्चांची?
यांची 6,500.
हां, दोघांची?
हो.
मित्रांनो, दोघांची 6,500 रुपये किंमत आहे. का हो काका, काय किंमत आहे याची? हां, 8,000. मित्रांनो, याची 8,000 किंमत आहे.
काय बोलना? बोल. हा,
मित्रांनो, 8,000 किंमत दादांनी व्यापाऱ्याला सांगितली. त्यांनी पहिले 5.5ला मागितले, नंतर 6ला मागितलं, चालले गेले. 6ला मागून चालला गेले. हा, इकडे बच्चे दिसत आहे. कुठले? कुठलं गाव? मुक्तीचे. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहेस. काय किंमत सांग ना बच्चाच नाही?
काही नाही.
काय?
11,000.
11,000 सगळ्याच नाही?
हा.
किती? तीन तीन सहा. मित्रांनो, सहा बच्चे बघा. तीन, चार, पाच, सहा. 11,000 रुपये किंमत सांगता येते. हा, इकडे भाऊ, कुठलं गाव आहे?
तोड चितोड.
चितोड. काय किंमत आहे?
हे आपण घेतले आता.
घेतले?
हा.
केवढ्या घेतले?
ते आपण आता हे 5,000चे घेतले, 2,000चे घेतले.
हे तिघी?
हे तीन 5,000, हे 2,000चे घेतले.
5,000चे. 2,000चे. चितोडचं आहे.
चितोड.
चालेल, ठीक आहे. हे का बरं घेतले एवढे बारीक?
ते बाळासाठी घेतले.
पाडासाठी घेतले.
हा.
त्यांना घरी गेल्या गेल्या जनताचं औषध द्या, 2-2 ml.
चालेल.
मित्रांनो, बच्चे लयच बारीक घेतले भावाने, पण 5,000मध्ये तीन घेतले. असो. हां, तर तिकडे तो भाऊ चाललाय. चाल, तर बच्चे वगैरे मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. इकडे एक शिर जातो, त्याच्याकडे चाललाय पुढे. तर बच्चे वगैरे दाखवतो तुम्हाला मी. काय किंमत आहे जोडानी? किंमत सांगा ना. तुला दोघीच नाही 11. मित्रांनो, दोघांचे 11,000 रुपये किंमत सांगताय.
पाटबोगडा पाटबोगडा.
काय किंमत आहे नी?
याची का 4,000 रुपये.
हां, 4,000 रुपये. मित्रांनो, हे बच्चे तुम्ही पाहू शकता. हे बच्चे एकदम टवटवीत दिसतंय. 4,000 रुपये किंमत सांगताय.
पहिले फोटो काढा.
हे बघा, असे पण बच्चे आहेत. आज भरपूर बच्चे आलेले आहेत. हे बघा, भरपूर बच्चे आहेत आजच्या बाजारात. बच्चे भरपूर आहेत. हा भाऊ व्यापारी दिसतो. भाऊ कुठला? कुठला? हा, शिरपूर. प्रकाश शेठ सोबत आहेत का? बरं, प्रकाश शेठ ना माल तो शिरपूरचे आहे ते. तो भाऊला बोलता येत नाही व्यवस्थित, काय हरकत नाही. असो.
चालते बेटा बारीक बच्चे.
मित्रांनो, पालतूचा बोकड आणि कटिंगचा बोकडमध्ये फरक ओळखायला तुम्हाला आला पाहिजे. आता बघा, हा दिसतोय. सॉरी बाय. तर तुम्हाला पालतूचा बोकड तो तुम्हाला दाखवला, तो कटिंगचा होता. पालतूचा बोकड मित्रांनो कवडा पाहिजे, खाली अंडकोश असते ते थोडं बारीक पाहिजे, शिंगडी कवडी पाहिजे. काय बोल सरी बाय? दोनों के 14,000. मित्रांनो, दोघांचे 14,000 आहे. आणि गावरानी बोकड विकायची माझ्या मित्रांनो या वयात, हा जे वय आहे, किंवा दोन दाताच्या आत गावरानी बोकड विकून टाकला पाहिजे लवकर. चांगला आहे, कमी याच्यामध्ये चांगला रेट भेटतो कटिंग मार्केटला.
हो भाई, क्या बोल रहे? 7,500. मित्रांनो, याचे 7,500 आहे. हे इकडे दिसत आहेत, हे थोडे मोठे बोकड आहेत. काय किंमत आहे तीनों की? मित्रांनो, तिघांची 45 सांगताय. 15 ते 25, 45 तिघांची सांगताय. तर मित्रांनो, कटिंगचा बोकड निब्बर असतो, तो ओळखता आला पाहिजे. आणि मित्रांनो, बोकड घेताना सगळ्यात महत्त्वाचं, बोकड टवटवीत घ्या, ढेबरा डुबरा बोकड घेऊ नका, वाढेल असा बोकड घ्या. आदत आहे मित्रांनो, आदतमध्ये बोकड चांगले वाढले, आदतमध्ये चांगले वाढले, गावरानीच्या दामा याच्यात चांगले वाढले. मित्रांनो, गावरानी बाजार या, हे बघा. काय किंमत आहे? काय किंमत आहे? 6-6 हजार. मित्रांनो, 6-6 हजार रुपये किंमत आहे सांगायची, सौद्यावरती होऊन जाईल, काय टेन्शन नाही. इकडे बकरी दिसतंय, या घरगुती बकरे आहे, सिटीमध्ये फिरणारा दिसतंय. दो बच्चे. कौन सी वाली के? उधर की इधर की? उधर की वाली की क्या? क्या बोल रहे कीमत उसकी? क्या और इधर की? इसकी 12,000. मित्रांनो, याची 16,000 किंमत सांगता, हिला दोन बच्चे, याची 12,000 सांगताय. हो सेठ, ठीक आहे. आपण हे बघा, बाजार बघत चला, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, दुसरी नसल बघायला भेटत नाही, जास्त करून गावरानी बघायला भेटते. एक दोन जर तुम्हाला दुसरी बघायला भेटली शिरोईमध्ये किंवा आता बघा, जसं तुम्हाला दाखवतो मी इथं, म्हणजे काठेवाडीमध्ये एक बघायला भेटली. बघा, ही बघा, पाय उचलते तिथे. भाऊ, कुठला आहे? कापडण्याचं. काय किंमत आहे? हा, 14,000 रुपये. 14,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. बसरीच आहे का? नाही का? खाली का लागलेली?
ठीक आहे. हे बघा, इकडे बच्चे बघा. हे अशी क्वालिटीचे बच्चे घ्या मित्रांनो. असे टवटवीत बच्चे असतात भारी. हे नाही तर हा बघा, अशी पण घ्या, हे पण बच्चे भारी. क्या बोल रहे इसका?
इसके 7,000.
7,000.
काय सांगा दादा?
सात साठ आहे मित्रांनो, 7,000 रुपये. कुठले गाव? पारोळाचे.
त्यांना सोनून दात नाही बरं दाकाडी ते हसी राहणार दात ना फोटो काढवा नाही तर एक नाव नाही.
<laughs> हो.
अरे इतके लोक फोन कर रे दादा तुला.
मित्रांनो, रोजची उलाढाल तुम्हाला दाखवतो मी. म्हणजे इथं दर हप्त्याची उलाढाल, या बाजारात काय उलाढाल होते तुम्हाला तुमच्या लक्षात येईल. बाजारामध्ये आज माल तरी बऱ्यापैकी कमी दिसतोय, पण गाभण बकरींपेक्षा बच्चे असं दिसतं इथं. तर चला, अजून भेटले कोणीतरी. तर मित्रांनो, सध्या बाजार मंदीचे म्हणून तुम्हाला दाखवतो. ही एक गाडी आहे, ही दुसरी गाडी आहे, दोन चार गाड्या. <laughs> आज ही घ्या, आज ही घ्या, आज ही घ्या. तर तुम्ही बघू शकता गाड्या वगैरे मित्रांनो. त्या टोटल गाड्या इथून लोडिंग अनलोडिंग चालू असतं. खेड्यावरच्या गाड्या असतात त्या. इथून मोठ्या मोठ्या बाजारात गाड्या भरून जात असतात, मोठे व्यापारी असतात. हे बघा, हा सगळं कटिंगचा माल आहे मित्रांनो. हे बघा, धुळं मार्केट म्हटल्यावर कटिंगला मोठं मार्केट आहे. हे बघा, ज्याला कोणाला कटिंगसाठी, हो, आ गए, आ गए. <laughs> तर मित्रांनो, हे बघा, कटिंगसाठी मोठं मार्केट आहे, चांगलं मार्केट आहे कटिंगसाठी. सगळा कटिंगचा माल तुम्हाला बघायला भेटेल. गाबणी बकऱ्या खूप म्हणजे नाहीच्या बरोबर जास्त धरून चला तुम्ही. हे बघा, सगळा कटिंगचा माल आहे. भाऊ, काय किंमत आहे याची? हां, 7.5. आणि याची?
8,000.
8,000. मित्रांनो, याची 8, याची 7.5. सौद्यामध्ये कमी होऊन जाईल तो.
हा, 8,500.
8,500. हे बघा, सगळे कटिंगचे बोकड आहेत. हे बघा, इथं बोकड बघा, भरपूर माल आहे मित्रांनो. बकरीची हाईट बघा केवढी भारी, पण खाटी दिसते.
इकडे बकरे दिसत आहे, पण कटिंगचे बोकड आहेत. मित्रांनो, बरेच जण कटिंगचे बोकड घेऊन बोकड पालन करायचा विचार करत असतात, पण त्या बोकडांना खाऊ पिऊ घालून सुद्धा वाढ होत नाही, मग त्याच्यात कुठे तर लॉस होतो. म्हणून गावरानीमध्ये बोकड घेताना क्वालिटी बघून घेत चला, क्वालिटीचा बोकड घेत चला. हा होता बाजार. बाजार सीझनमध्ये तिथपर्यंत बाजार असतो, आता सीझन नाही आहे पण बाजार कमी आहे. हे बघा, इकडे पण माल दिसतोय, सगळं कटिंगचा माल आहे मित्रांनो. ठीक आहे, चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला शेळींविषयी नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील.